नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
चला रे चला, चला रे चला, चला उठा रे. अरे चला रे चला, चला रे चला, चला उठा रे. चला रे चला, चला रे चला, चला उठा रे. अरे चला रे चला, चला रे चला, चला उठा रे. आज होळीचा रंग लुटा रे, लुटा रे. होळीचा रंग लुटा रे. चला रे चला, होळीचा रंग लुटा रे, लुटा रे. होळीचा रंग लुटा रे.
नमस्कार, मी शीतल महादेव शिंदे, सुयोग अपार्टमेंट रहिवासी आहे. आम्ही काल सुयोग अपार्टमेंटमध्ये श्री छत्रपती संभाजीराजे बलिदान मास 28 फेब्रुवारी 29 मार्च हा मानला जातो. तिथे आम्ही संभाजीराजांप्रती काल कृतज्ञता व्यक्त केली सर्वांनी एकोप्याने एकत्र येऊन. तसेच आम्ही होळी हा सणही खूप जल्लोषात एकत्र येऊन साजरा केला आणि आजही आम्ही विविध रंग एकत्र घेऊन आम्ही आज सगळ्या बालगोपाळांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळेजण रंगपंचमी, सुखी रंगपंचमी, म्हणजे मुलं खेळतातच आहेत पाणी, पण तरीही खूप आम्ही पर्यावरणाला हानी होणार नाही, तसेच इतरांनाही काही हानी होणार नाही याची दक्षता घेऊन आम्ही सुयोग गणेशोत्सव मंडळातर्फे सुयोग अपार्टमेंटमध्ये विविध रंग उपलब्ध करून दिले आहेत आणि मुलांना त्यांना रंगांचा चांगला आनंद घेता यावा यासाठी आम्ही सर्वजण एकत्र होळी हा सण साजरा तर केलाच, तसेच रंगपंचमी हाही सण साजरा करतो आहे आणि यापुढेही आम्ही असेच सगळे सण एकत्र साजरे करू, जल्लोषाने एकत्र येऊ, आनंदात राहू, अशी माझी आणि माझ्या इतर सर्व बंधू भगिनींची आणि माझ्या मित्रमंडळींची अपेक्षा आहे. आणि असं सहकार्य आम्हाला गणपती मंडळाकडून तसेच सुयोग मित्रमंडळाकडून भेटत राहतं आणि आम्ही खूप लकी आहोत. आम्ही ह्या सुयोग अपार्टमेंटचा एक भाग आहोत. नमस्कार.